मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, आमचे नेते शिवमूर्ती उंबरकर साहेब, आज आम्ही सर्वांच्या वतीने एक मागणी केलेली आहे की येत्या 6 तारखेला बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व समविचारी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत शासनाने करावी. कारण संपूर्ण मराठवाडा आज पाण्याखाली गेलेला आहे आणि कधी संसार उभे झाले, गुरे जनावर गेलेत, गाई गोटे पूर्ण वाहून गेलेत, कडब्याच्या बनीच्या बनी वाहून गेलेत. आज लोक संकटात असताना सरकार त्याला मदत करण्याची गरज आहे. पीएम के फंडातून मदत करावी ही देखील आमची मागणी आहे. कारण आम्ही अनेक आंदोलनं केली, रुमणे सत्याग्रह केला, सापके आंदोलन केलं, चिपळूण सत्याग्रह केला आणि काल परवा आम्ही आक्रोश मोर्चा काढला. सर्व आंदोलन करून देखील सरकार त्या शेतकऱ्याकडे पाहत नसेल, शेतकरी पाहत नसेल, तर बहुजन विकास अभियान आता सरकारला बोंबलून सांगण्यासाठी, तुम्हाला एक सांगून जमत नाही, कोणाला बोंबलून सांगण्यासाठी भव्य असा बोंबले मोर्चा आम्ही काढणार आहोत. जो पण शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळाली नाही, त्यांना पीक विमा मिळाला नाही, त्यांची सर्व सरसकट कर्ज माफ होणार नाही, तोपर्यंत आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने विविध सारे आंदोलन गेल्या अनेक दिवसांनी करतात, पुढे देखील करत आहोत. सांगू इच्छितो. जय हिंद.